नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की सोशल मीडियावर दिसणारं रिलेशनशिप खरंच परफेक्ट असतं का? किंवा सिनेमात दाखवल्याप्रमाणे लव्ह ॲट फर्स्ट साईट खरंच आयुष्यभर टिकतं का? मला माहीत आहे तुमच्यापैकी अनेकांना मनात प्रश्न असतात आणि म्हणूनच आज आपण ह्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, खरं प्रेम कसं असतं हे बोलणार आहोत, तर ते कसं ओळखावं हे देखील पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या नात्यात आनंदी असाल, पण तरीही तुमच्या मनात कुठेतरी शंका असेल की तो किंवा ती माझ्यावर खरं प्रेम करते का? मित्रांनो, का ते फक्त आकर्षण आहे? ही शंका तुम्हाला पण असेलच. मित्रांनो, ही शंका तुम्हाला अस्वस्थ करत असते. कधीकधी आपलं मन आपल्याला सांगत असतं की काहीतरी बरोबर नाही आहे, पण आपल्याला कळतच नाही नक्की काय चूक आहे. तुम्ही अगदी मित्रांनो योग्य ठिकाणी आला आहात. तर मित्रांनो, आज आपण या प्रश्नावर थेट बोलणार आहोत. मी तुम्हाला अशा 10 गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही अगदी सहज ओळखू शकता की तुमच्यावर खरं प्रेम केलं जात आहे की नाही. या गोष्टी तुम्हाला तुमच्या खऱ्या नात्याकडे एक नव्या दृष्टीने बघायला लावतील. या 10 गोष्टींचा अभ्यास केल्यावर तुम्हाला कळेल की तुमचं नातं किती मजबूत आहे. या गोष्टी म्हणजे प्रेमाची परीक्षा घेण्यासारखं नाही, तर खोली मोजण्यासारखं आहे. तुमच्या मनात आता उत्सुकता वाढली असेल की या गोष्टी कोणत्या आहेत. थांबा, लवकरच आपण त्याबद्दल बोलू. त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या की या गोष्टीमुळे फक्त तुमच्या पार्टनरसाठी नाहीत, तर तुमच्या स्वतःसाठी पण समजून घेण्यासाठी आहेत. कारण खरं प्रेम सुरू होतं ते स्वतःवर करण्याने. चला तर मग आता त्या 10 गोष्टींबद्दल जाणून घेऊया आणि आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. आपण आपल्यावरती पहिलं सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. ही गोष्ट म्हणजे तुमच्या नात्याचा पाया आहे आणि ही पहिली गोष्ट म्हणजे नंबर 1, तुमच्या भावनांचा आदर करतात. तर ती तुमच्या भावनांचा आदर करते. तुम्ही आनंदात असाल, दुःखी असाल किंवा रागात असाल तरी ती व्यक्ती तुमच्या भावनांना महत्त्व देते. ती तुमच्या भावनांना ओव्हर ॲक्टिंग किंवा नाटकी म्हणत नाही. ती तुम्हाला रिलॅक्स हो असं म्हणण्याऐवजी तू ठीक आहेस का असं विचारलं. खरं प्रेम कधीही तुमच्या भावनांचा अपमान करत नाही किंवा त्याचा उपयोग तुमच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी करत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करता तेव्हा ती शांतपणे ऐकून घेते आणि समजून घेण्याचा प्रयत्न करते. समजा तुम्हाला ऑफिसमध्ये काहीतरी वाईट अनुभव आला आणि तुम्ही खूप चिडलेले आहात. अशा वेळी तुमची काळजी करणारी तीच व्यक्ती तुम्हाला एवढं घाबरू नकोस, चिडू नकोस, सोडून दे असं म्हणण्याऐवजी मला सांग काय झालं आहे, मला तुझ्या भावना समजून घ्यायच्या आहेत असं म्हणेल. खरं प्रेम हे तुमच्या भावनांचा स्वीकार करतं. मित्रांनो, तुम्हाला तुमचं मन मोकळं करण्याची संधी देतं. तर मित्रांनो, हे तुम्हाला रडू देत नाही, हसू देतं आणि अगदी चिडू पण देत नाही. ते तुमच्या मनात चाललेल्या गोंधळाला शांत करतं आणि तुम्हाला भावनिक आधार ते नक्कीच देतं. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की हे तर साधं आहे, पण याहूनही महत्त्वाचं गोष्ट पुढे आहेत. या विशेषतः चौथी आणि पाचवी गोष्ट जी तुम्हाला नात्यातील खरी परीक्षा घेते, त्याबद्दल आपण लवकरच बोलू. पण त्याआधी मित्रांनो, आपण दुसरी गोष्ट पाहूया जी तुमच्या नात्यातील सुरक्षितता दाखवते. नंबर 2, तुमच्या चुका आणि कमतरता स्वीकारतात. खरं प्रेम तुम्हाला तुमच्या चुकांसकट स्वीकारतं, तर समोरची व्यक्ती तुमच्या चांगल्या गोष्टींच्या, तुमच्या वाईट सवयी, तुमच्यातील कमतरता यांचाही स्वीकार करतं. ती तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, उलट तुम्हाला जसे आहे तसेच स्वीकारण्याचा तुमचं प्रेम प्रयत्न करतं. उदाहरणार्थ, तुम्हाला सकाळी लवकर उठवायला जमत नसेल किंवा तुम्ही कधी कधी विसरभोळे असाल तर खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला सतत बोलणार नाही किंवा ती तुमची बाजू समजून घेईल आणि हसून स्वीकारेल. खरं प्रेम करणारा माणूस तुम्हाला तू अशी का आहेस असं विचारणाऱ्याऐवजी तू जशी आहेस तशीच मला आवडतेस असं म्हणतो. तो तुमच्या कमतरताचा फायदा घेऊन तुम्हाला कधीही कमी लेखत नाही आणि ती तुम्हाला पाठिंबा देते आणि त्याहूनही बाहेर पडायला ती मदत करते. पण फक्त चुका स्वीकारलं जाणं पुरेसं नाही. नात्यांमध्ये एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या भविष्याचा पाया आहे. ती गोष्ट कोणती? तर चला आपण व्हिडिओला पाहूया आणि तिसरी गोष्टीबद्दल बोलूया. तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना पाठिंबा देतात. जर तुमचा पार्टनर तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तो ती तुमच्या स्वप्नांना नक्कीच पाठिंबा देत असतात. मित्रांनो, तुमच्या करिअरमधील ध्येयांना किंवा त्या त्या तुमच्या आवडीनिवडींना पाठिंबा देते. ती तुमचा यशाचा आनंद साजरा करते आणि तुम्हाला प्रोत्साहन देते. समजा तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्याला अनेक अडचणी येत आहेत. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला जमणार नाही असं म्हणणार नाही. तो मी तुझ्यासोबत आहे, असं मिळून करू असं म्हणेल. ती व्यक्ती तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी स्वतःच्या सोयीचा विचार करत नाही. ती तुमच्या यशासाठी तुमच्यापेक्षा पुढे उभी असते. मग यश मोठं असो किंवा छोटं. आता वेळ आली आहे ते या दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलण्याची, ज्याची उत्सुकता ती तुम्हाला खूप दिली होती. चौथी आणि पाचवी गोष्ट. तर मित्रांनो, तुमच्या नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणा सिद्ध करतं. नंबर 4, तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. मित्रांनो, विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया असतो. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते. ती तुमच्यावर सतत संशय घेत नाही किंवा तुमच्या फोन तपासणी करत नाही किंवा तुमच्या प्रत्येक हालचालींवर तिचं लक्ष नसतं. समजा तुम्ही तुमच्या विशेष मित्रांसोबत बाहेर गेला असाल आणि तुमचा फोन बंद झाला असेल तर तुमचा पार्टनर लगेच तुमच्यावर संशय घेणार नाही. त्याचा तिला तुमच्यावर पूर्ण विश्वास असतो.
तुम्ही सुरक्षित आहात. विश्वास फक्त बोलण्याने निर्माण होत नाही, तर तो तुमच्या पार्टनरच्या वागण्यात दिसतो. जेव्हा तो किंवा ती तुम्हाला मोकळेपणाने जगण्याची संधी देत असते, तेव्हा तो तुमच्यावर अति जास्त विश्वास ठेवत असतो. त्या व्यक्तीसमोर तुमच्या पार्टनरच्या वागण्यात बदल दिसतो. जेव्हा तो किंवा ती तुम्हाला मोकळेपणाने जगण्याची संधी देते, तेव्हा तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. आता पार्टनरची जी गोष्ट आहे ती विश्वासाला आणखी मजबूत करताना आपल्याला इथे दिसून येते. तर मित्रांनो, पाचवी जी गोष्ट आहे ती नात्याची खरी पारदर्शकता ठरवते. नंबर 5, प्रामाणिकपणे संवाद साधणे. संवाद माणसाच्या सुरक्षित बोलणं नाही, तर मनमोकळेपणाने बोलणं खरं आहे. मोकळेपणाने बोलणं. मित्रांनो, जेव्हा प्रेम खरं करणारी व्यक्ती तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करते, तिच्या मनात काय चाललं आहे, तिला कशाची भीती वाटते, हे सगळं जी तुम्हाला सांगते, ती नात्याला काही वाद होणे हे तेव्हा शांतपणे बसून चर्चा करतात. ते हे तुम्हाला टाळत नाहीत, पण चिडचिड तुमच्याशी खोटं बोलत नाही. उदाहरणार्थ, जर तुमच्या पार्टनरला तुमच्यासोबत काहीतरी वाईट वाटत असेल तर तो तुमची भेट, थोडक्यात म्हणजे तो तुमच्याशी स्वतः तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, तक्रार करणार नाही. यानंतरची गोष्ट खूप छान आहे, जे तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्यासाठी किती जागा आहे हे दाखवणार. तेव्हा यानंतर आपण थेट सातव्या आणि आठव्या गोष्टीवर जाऊ, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. नंबर 6, तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढते. त्यांच्याकडे कितीही काम असो, ते तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना कळतं की नात्यामध्ये वेळ देणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. वेळ म्हणजे फक्त एकत्र बसून TV पाहणं नाही, तर एकमेकांशी बोलणं, एकमेकांना समजून घेणं. तुमच्या पार्टनरसाठी तुमचा वेळ महत्त्वाचा आहे की नाही हे तुम्ही त्यांच्या वागण्यावरून लगेच ओळखू शकता. जर ते तुम्हाला नंतर भेटूया असं सारखं म्हणत असतील किंवा ते नेहमीच त्यांच्या कामात व्यस्त असतील तर काहीतरी गडबड आहे. या उलट तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यात बिझी शेड्यूलमध्येही तुमच्यासाठी एका मिनिटाचा वेळ काढून कॉल करते, एक मेसेज करण्यासाठी ती व्यक्ती खास वेळ काढते. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला छोटी वाटेल, पण मित्रांनो, प्रयत्न सांगतात की तुम्ही त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. आता आपण दोन खास गोष्टींकडे येऊया ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. सातवी आणि आठवी गोष्ट तुमच्या नात्यातील प्रेमाची खोली आहे, परिपक्वता दाखवते. नंबर 7, तुमच्यासाठी त्याग करतात. म्हणजेच त्याग खरं प्रेम करणारी तुमच्या आनंदासाठी स्वतःच्या
स्वतःच्या आवडीनिवडीचा त्याग करू शकते. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती स्वतःला पूर्णपणे विसरून जाईल, पण तुमच्या आनंदासाठी ती काही गोष्टींचा विचार करेल. उदाहरणार्थ, समजा जर तुम्हाला एखाद्या खास ठिकाणी जायचं असेल पण तुमच्या पार्टनरला ते आवडत नाही, तरीही तुमचा आनंद पाहून ती व्यक्ती तुमच्यासोबत यायला तयार होईल. किंवा तिला तिच्या मित्रांसोबत बाहेर जायचं आहे पण तुम्ही एकटे असाल तर ती तुमच्यासाठी तिच्या मित्रांसोबत प्लॅन कॅन्सल करून, छोटं वाटेल पण प्रेमाची ही खरी कहाणी ओळख देतात. खरं प्रेम कधीही मीचा विचार करत नाही, तर ते आपण याचा विचार करते. ते तुमच्या गरजा आणि इच्छांना महत्त्व देते. तुम्ही आनंदी असाल तर ते आनंदी असतील. यात नंतरची गोष्ट त्याहूनही जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या पार्टनरसोबत तुमच्या भविष्याची योजना करणे. नंबर 8, तुमच्यासोबत भविष्याची योजना आखतात. जोडीदार जर तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तो भविष्याची योजना तुमच्यासोबत आखतात. आपण पुढच्या वर्षी इथे फिरायला जाऊया, आपण घर विकत घेऊ, आपल्या मुलांची नावे अशी ठेवू, अशा गोष्टी बोलतात. या गोष्टी फक्त बोलण्यासाठी नसतात, तर त्या त्यांच्या मनातील तुमची असलेली खास जागा दाखवतात. ते तुम्हाला त्यांच्या भविष्याचा एक भाग मानतात. तर मित्रांनो, याचा अर्थ तुमच्यासोबत ते आयुष्यभर राहण्याची स्वप्न पाहत आहेत. जर तुमच्या पार्टनरला तुमच्यासोबत भविष्य दिसत नसेल तर ते तुमच्यासोबत भविष्याबद्दल कधीच बोलणार नाहीत. ह्या गोष्टीचा तुमच्या नात्यातील ही गोष्ट कमतरता दाखवते. नंबर 9, तुमच्यासाठी खूप प्रयत्न करतात. प्रेम हे फक्त बोलणं नाही तर कृती आहे. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी खूपच प्रयत्न करते. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी ती सतत प्रयत्नशील राहते. तुम्ही आनंदी असावे असे त्यांना वाटत असते. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी ती व्यक्ती खूप धडपडते. उदाहरणार्थ, तुम्ही आजारी असाल तर ती व्यक्ती तुम्हाला जेवण बनवून देईल, डॉक्टरांकडे घेऊन जाईल आणि तुमची तेवढी काळजी देखील करेल. एखाद्या मोठ्या संकटात असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार नाही. ती तुमच्यासोबत उभी राहील आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करेल. खरं प्रेम करणारा माणूस कधीच त्या माणसासाठी काहीही करायला तयार होत असतो. त्याला तुमची काळजी असते आणि ती काळजी फक्त शब्दात नाही तर कृतीत दिसते. छोटे छोटे प्रयत्न असतात मित्रांनो, पण नात्याला ते जिवंत ठेवतात आणि नात्याची खरी ओळख ते प्रयत्नच दाखवतात. नंबर 10, तुमच्यासोबत सुरक्षित वाटतं. जेव्हा ती व्यक्ती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरे प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला सुरक्षित वाटू देते. तुम्ही त्यांच्यासोबत असता तुम्हाला कोणतीही धोका किंवा भीती वाटत नाही. तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास असतो. त्यांच्यासोबत तुम्हाला भीती वाटत नाही. तुम्हाला त्यांच्यावरती कारण पूर्ण विश्वास असतो की ही सुरक्षा फक्त शारीरिक नाही तर ती मानसिक आणि भावनिक देखील आहे. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत मनमोकळेपणाने बोलू शकता, हसू शकता आणि रडू देखील शकता. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही जसे आहात तसेच ती व्यक्ती तुम्हाला स्वीकारेल आणि तुमच्या निर्णयांचा आदर करेल. हे सुरक्षित वाटणं म्हणजे तुम्हाला जगातील सर्व दुःखांपासून मुक्त करणं.
आणि तुम्हाला ते दुःखापासून मुक्त झाल्यासारखं देखील वाटतं. तुमच्या पार्टनरसोबत असताना तुम्हाला जगाची चिंता नसते, कारण तुम्हाला माहीत असतं की कोणीतरी तुमच्या सोबत आहे आणि हेच आहे खरं प्रेम. तुम्हाला तुमच्या पार्टनरसोबत असं नक्कीच दिसतं. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहिले आहेत अशा 10 गोष्टी ज्या खऱ्या प्रेमाची ओळख दर्शवतात. या गोष्टी फक्त प्रेमाबद्दल बोलत नाहीत, तर त्या नातं कसं असावं हे दाखवतात. हे जर यातील बहुतांश गोष्टी तुमच्या नात्यात असतील तर तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या प्रेमाची काळजी घ्या आणि अधिक ते नातं अधिक मजबूत बनवा. पण जर तुमच्या नात्यात या 10 गोष्टी नसतील तर मित्रांनो, निराश होऊ नका. याचा अर्थ तुमचं नातं अजून संपलं नाही, ते अजून तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला काम करावं लागेल. प्रेम हे नेहमीच परिपूर्ण नसतं, ते वाढतं आणि विकसित होतं. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे फक्त घेणं नाही तर देणं पण असतं. तुमच्या नात्यात प्रामाणिकपणा, विश्वास आणि आदर हे असेल तर नक्कीच ते नातं फुलतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा.